बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक. मित्रांनो, मथुर जाईल त्या मैदानात सिद्ध करतोय की मी फक्त बिनजोडचा बादशाह नाही तर तीन घाटावरचा, तीन फेऱ्यावरचा सुद्धा बादशाह आहे. म्हणजेच मित्रांनो, काल एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडलं तीन फेऱ्यांचं, मोरगाव मैदान. आणि या मैदानात मथुरनं पुन्हा एकदा सिद्ध केलं की मी तीन फेऱ्याचा सुद्धा बादशाह आहे. तर या मैदानात मित्रांनो मथुरसोबत लाडू पाहिला, ज्या जोडीने बिनजोडचं क्षेत्र गाजवले त्या जोडीने काल तीन फेऱ्यासुद्धा तीन फेऱ्याचं क्षेत्रसुद्धा गाजवले. पहिल्यांदाच ही तीन फेऱ्यात जोडी पाहिली आणि दोन नंबरची मार्क झाली. नक्कीच गाडीला तुफान स्पीड लागले. आता मग तो नक्की कोणत्या मैदान पळेल? तर मित्रांनो, असंच तीन फेऱ्याचं मैदान पार पडतंय. जसं हिंद केसरी मैदान पार पडले तसंच आता महाराष्ट्र केसरी मैदान पार पडते कदमवाडीचं आणि याच मैदानात मथुर सज्ज झाला आहे. मित्रांनो, मथुर येणार म्हणलं मथुरचा पायरा कोण असेल? तर मित्रांनो, ही जोडी पहिल्यांदाच पळते माझ्या माहितीनुसार, ते म्हणजे कारवण एक्सप्रेस चिक्या चिक्या आणि मथुर ही जोडी आपल्याला पाहताना पाहायला मिळणार. मित्रांनो, नक्की ज्या जोडीला देखील तुफान स्पीड लागेल आणि गोलाच मानकरी होतील ह्याच्यापेक्षा आणि सेवागिरी महाराजांच्या प्रार्थना. मित्रांनो, या मैदानात महाराष्ट्र लाडकी प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांचा दिवाण्या दिवाण्या पळताना दिसेल का? तर मित्रांनो, नक्कीच पळताना दिसेल, कारण हे एक जुनं आणि पारंपरिक नामांकित मैदान आहे, महाराष्ट्र केसरीचा मान आहे. त्यामुळे नक्कीच दिवाणी देखील या मैदानामध्ये पाहताना दिसेल. दिवाण्याचा पायरा कोण असेल यावरती व्हिडिओ लवकरच घेऊन येत आहे. तर दिवाण्याचा फिक्स पायरा आणि फिक्स मैदान जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला मग भेटूया पुन्हा एकदा कारण अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.